या पावनभूमीमध्ये एका रेड्याच्या मुखातून वेद वदविले, या पावनभूमीतून ओबीसी आरक्षण बचाव हरकती अर्ज अभियानाची सुरुवात झालेली आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, मला एक विश्वास आहे, ही भूमी संतांची आहे. हा तालुका छत्रपती शिवाजी राजांच्या जन्माने पावन झालेला आहे. इथल्या मातीला अन्याय, अत्याचार आणि सत्तेचा माज सहन होत नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी बचाव आंदोलन चालू आहे, परंतु सत्तेच्या माजाने 26 जानेवारी रोजी संविधानाची जी हत्या केली, त्या हत्येच्या विरोधात एका संतांच्या भूमीतून आपण हे अभियान सुरू केलंय, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. या अभियानाला सुरुवात ज्या क्रांतिकारक स्वयंसेवक कार्यकर्त्यांनी केली, आज जरी आम्ही थोडे असलो, एक ना धड आणि भाराभर चिंध्या काय कामाच्या नाही. आपण स्वयंस्फूर्तीनं ह्या हरकती अर्ज अभियानाच्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहिलात. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. तर तुम्ही आणि आम्ही एकत्रित होणं ही काळाची गरज आहे. मी या व्यासपीठाच्या माध्यमातून लोकांना आव्हान करू इच्छितो, जात पात धर्म या सगळ्या गोष्टी गौण आहेत, त्या बाजूला ठेवा. ज्या संतांचं नाव मी घेतलं त्या संतांच्या अभंगात लिहिलंय, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांची. आज एका बाजूला जातीवादी शक्तींनी थैमान घातलंय आणि आज त्याच संतांच्या या पवित्र भूमीमध्ये सर्व 18 पगड जाती धर्माची लोक आपण एकत्रित येऊन संविधान तुडवणाऱ्या या लोकांच्या विरोधात आपण आज एल्गार उभा केलाय, याचा मला पण अभिमान वाटतो.
आपल्या समाजामध्ये सुद्धा काही पाळीव प्राणी आहेत. प्रस्थापित लोकांनी काही पाळीव प्राणी पाळून ठेवलेत. या होणाऱ्या अभियानाला आपल्या समाजातील त्या पाळीव प्राण्यांना त्रास झालाय. थोड्या वेळापूर्वी मला एक फोन आला, मोठे पदाधिकारी आहेत, आपल्या समाजाचे आहेत, ओबीसी मधूनच आहेत, ओबीसी मतदारसंघातूनच निवडून गेलेत. अरे हाजी साहेब, तुम्ही जाणार का मेळाव्याला? म्हटलं हो. अरे म्हणलं, तुम्ही तर प्रदेशवर कार्यकारिणीवर आहे, तुम्ही उपाध्यक्ष आहात आणि पक्षाचा अजेंडा तर तसा नाही. म्हणलं, पक्ष ठेवा बाजूला. आज तुम्ही आणि आम्ही जर पक्ष सांभाळत बसलो तर मग ओबीसी बांधवांचं होणार काय? आज तुम्ही, मी, मुस्लिम समाज आणि इतर 17-18 पगड जाती जमातीची लोक, 356 74 जाती जर वाचल्या तर संविधान वाचणार आहे. संविधानाचा जो मूळ गाभा आहे, हा मूळ गाभा ओबीसी बांधव आहे. त्याच्यासाठी फक्त भाषण करून होणार नाही. मी माझ्यावरूनच सांगतो, भाषण करून होणार नाही, आम्हाला प्रत्यक्षात कृतीत उतरावं लागेल. आणि ह्या कृतीमध्ये उतरत असताना मी माझा मोठेपणा कुठेतरी बाजूला ठेवला पाहिजे, मी माझी पदं कुठेतरी बाजूला ठेवली पाहिजे. आता यांनी मगाशी उल्लेख केला जुन्नर तालुक्याचे नेते, तसं पाहिलं तर मला अभिमान वाटतो, मी मुस्लिम समाजाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि निवडून गेलोय, नियुक्ती नाही झालेली, निवडून गेलोय. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचा राष्ट्रीय महासचिव. आमचे नेत्यांचा फोटो आहे. आमचा मुस्लिम समाज पूर्णपणे ओबीसी बांधवांच्या मागे उभा आहे. मागे नव्हे तर बरोबर लाईनीत, मागे नको. मग ते कपडे सांभाळणारे काय माहित कुठं जातात. तर मी स्वतः, माझ्याबरोबर इम्रान भाई असतील, इतर समाजातील काही लोक असतील, आम्ही स्वतः तुमच्या बरोबर बरोबरीने, मागे नाही, बरोबरीने मी उभा आहे. एनी टाइम तुम्ही कधीही हाक मारा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. दुसरी गोष्ट अशी.